अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 10 जून 2025, वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे. प्रत्येक वर्षी बघा मराठी वर्षातील तिसरा महिना हा ज्येष्ठ महिना, ज्यात शुक्ल पक्षात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपण वटपौर्णिमा असे म्हणतो. हा दिवस प्रत्येक सवासीन स्त्रीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी व्रताला, या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांच्या वाणाला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आणि वडपूजनाला विशेष महत्त्व दिलं जातं. आपल्यापैकी सगळ्याच ज्यांना शक्य आहे त्या महिला उद्या व्रत धरणार, वडाची पूजा करणार, आपापल्या यथाशक्तीनुसार काही ना काही नक्कीच करणार. बघा, वडपूजा करत असताना म्हणजे जेव्हा तुम्ही वडाचं पूजन करायला जाल किंवा जेव्हाही तुम्ही उद्याची जी काही उपाय सेवा कराल त्याच्या अगोदर तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे. बघा, जेव्हा तुमच्या घरात किंवा तुमच्या कुठेही तुम्ही बघितलं असेल एखाद्या सत्यनारायणाचा कार्यक्रम म्हणजे सत्यनारायणाची पूजा असते किंवा शुद्ध पूजा असते, कुठल्याही प्रकारचा पवित्र एखादा कार्यक्रम असतो, तेव्हा ब्राह्मण तुम्हाला काय सांगतात, सगळ्यात आधी स्वच्छ स्नान करा आणि त्याच्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा, मग पूजेवर बसा. बघा, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. असंख्य लोक अमावस्येला, पौर्णिमेला, एकादशीला आणि चतुर्थीला जे जे शुभ दिवस, शुभतिथी असतात, अशा विशिष्ट विशेष शुभतिथीला तीर्थक्षेत्री जातात आणि तिथे जाऊन अभ्यंग स्नानाचं पुण्य मिळवतात. आता उद्या पौर्णिमा आहे. उद्या असणारी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे. पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीला समर्पित आहे, नकारात्मकतेचा नाश करणारी आहे, सकारात्मकता आपल्या आयुष्यात आणणारी आहे. त्यामुळे उद्याच्या दिवशी जर तुम्ही अभ्यंग स्नान केलं, तुमच्या आजूबाजूला कुठेही तीर्थक्षेत्री गेलात आणि तिथे जाऊन जर तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला हजारो पटीने त्याचं पुण्य लाभेल. आता ज्या लोकांना कुठेही आजूबाजूला तीर्थक्षेत्र नाही आहे त्यांच्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. घरीच, आपल्या घरीच अंघोळीच्या पाण्यात या काही वस्तू ज्या तुम्ही जर अंघोळीच्या पाण्यात घातल्या आणि त्या पाण्याने तुम्ही उद्या स्नान केलं तर तितकंच तुम्हाला पुण्य लाभेल. उद्याचं जे व्रत आहे ते अत्यंत पवित्र ठरेल आणि जे काही त्याचं पुण्य आहे ते तुम्हाला 10 पटीने जास्त मिळेल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या प्रत्येक सवासीन महिलेने लवकर उठा. अर्थातच आपण लवकर उठू, कारण उद्या आपल्या आवडीचा, उद्या आपल्या सगळ्याच महिलांच्या ज्याच्या आपण वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो तो दिवस आहे. त्यामुळे उद्या एक 5:30 ते 6 या दरम्यान तरी आपल्याला उठायचं आहे. ज्या अंघोळीचं पाणी आपण काढलेलं आहे अंघोळीसाठी, त्या अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला एक अर्धा झाकण गोमूत्र, अर्धा झाकण गंगाजल, एक चिमूटभर हळद घालायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ, सफेद पांढरे तीळ ज्याला म्हणतो नसतील, काळे तीळ असतील तुम्ही ते घातले तरीही चालतील. आणि त्याच्यासोबत तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यात घालायची आहे थोडीशी तुळशीची माती. आता ही जी तुळशीची माती आहे ही तुम्ही रात्रीच म्हणजे आत्ताच तुम्ही तुळशीजवळून थोडीशी माती काढून ठेवली तरीही चालेल, कारण सकाळी बिना आंघोळीचा पण तुळशीजवळ जात नाही. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी थोडीशी तुळशीची जी माती आहे ती बाजूला काढून ठेवा. उद्या जेव्हा आंघोळीला जाल तेव्हा हीच थोडीशी माती त्या आंघोळीच्या पाण्यात घाला. आता हे जे पाणी आहे ते व्यवस्थित मिक्स करा आणि हे पाणी घालून उद्या स्नान करा. याने तुम्हाला काही बाधा असेल, काही वाईट शक्तींचा असर असेल, काही नकारात्मकता असेल, अवलक्ष्मी असेल तर ती दूर होईल आणि जे काही उद्या तुम्ही व्रत धराल त्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. आता दुसरा उपायसुद्धा सांगणार आहे स्नानाचा. ज्यांच्या आयुष्यात खूप जास्त अपयश आहे, ज्या महिलांना सतत संकट येत आहेत, ज्यांच्या पतीची प्रगती होत नाहीये, मुलांची प्रगती होत नाहीये किंवा घरामध्ये लक्ष्मी वास करत नाहीये, पैसा येत नाहीये, त्यांनी काय करा, आज उद्याचा जो उपाय आहे त्याच्यासाठी आज रात्री झोपण्यापूर्वी एक काळ्या रंगाचं छोटंसं कापड घ्या आणि त्या काळ्या रंगाच्या कापडामध्ये एक चिमूटभर काळे तीळ आणि काळी मोहरी, चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर काळी मोहरी आणि त्याच्यासोबत 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या, काळी मोहरी, काळे तीळ आणि काळ्या कलरचे 7 लवंग, तीनही गोष्टी काळ्या रंगाच्या त्या कापडात टाका. कापडाला घट्ट गाठ मारा. तयार केलेली ही जी पोटली आहे, तयार केलेली ही जी पोटली आहे ती स्वतःवरून मुलांसाठी करताय, मुलांवरून पतीसाठी करताय, पतीवरून, म्हणजे ज्या व्यक्तीला यश मिळावं, ज्या व्यक्तीच्या कष्टांचं चीज व्हावं असं तुम्हाला वाटत आहे त्या व्यक्तीवरून ह्या तीनही गोष्टी घातलेली ही काळी पोटली 7 वेळा अशी ओवाळा. उजवीकडून डावीकडे जाईल अशी 7 वेळा ही पोटली जी आहे ना ती ओवाळून घ्या. स्वतःसाठी करताय तर स्वतःवरून ओवाळून घ्या आणि रात्री झोपताना ती आपल्या उशीखाली ठेवा. जिथे झोपताय तिथे डाव्या उजव्या कुठल्याही साईडला चालेल, फक्त ती उशीखाली ठेवा. सकाळी उठलात, आंघोळीचं जे पाणी आहे त्याच्यामध्ये या तीनही गोष्टी उशी घालून ती पोटली काढायची. आंघोळीच्या पाण्यामध्ये हे काळे तीळ, काळी मोहरी आणि काळे मिरी घालायचे. अर्धा झाकण गंगाजल, अर्धा झाकण गोमूत्र घालायचं आणि हे मिक्स केलेलं जे पाणी आहे त्याने स्नान करायचं. स्नान करत असताना ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमे बंधनान मृत्युमोक्षय मामृतात्. हा जो महामृत्युंजय मंत्र आहे, या मृत्युंजय मंत्राचं पूर्ण स्नान होईपर्यंत पठण करा. समजा हा उपाय पतीसाठी केलाय, मुलांसाठी केलाय, तर ह्या तीनही वस्तू पतीच्या किंवा मुलांच्या उशीखाली ठेवायला सांगा आणि तीनही वस्तू सकाळी उठल्यानंतर तुमच्या पतीच्या किंवा मुलांच्या स्नानात, म्हणजे ते जे स्नान करतील त्याच्यामध्ये घाला. लक्षात ठेवा, ज्यांच्यासाठी हा उपाय करताय या वस्तू त्यांच्यासाठीच त्यांना वापरायला सांगा. हा उपाय केल्यानंतर सतत येणारं अपयश थांबेल, अडथळे दूर होतील, विघ्न निघून जातील, कामातील अडचणी नष्ट होतील आणि जेव्हा हे सगळं काही नकारात्मक दूर होईल तेव्हा नक्कीच सकारात्मक व्हायला सुरुवात होईल. आयुष्यात इडापिडा, संकट, क्लेश, कलह हे सगळं काही <clears throat> तुमच्या आयुष्यातून दूर होऊन तुमच्या जीवनामध्ये सुख यायला सुरुवात होईल. बघा, पुन्हा एकदा सांगते, उद्याची पौर्णिमा खूप महत्त्वाची आहे. खूप काही नाही जमलं तरीही चालेल, पण उद्याची सकाळ जर या गोष्टींपासून केली तर नक्कीच पूर्ण दिवस, पूर्ण महिना, पूर्ण वर्ष तुमचं चांगलं जाईल आणि आयुष्यात चांगले दिवस येतील. कितीही एखादा शत्रू त्रास देत असेल तर त्या शत्रूच्या जाचातूनही तुमची मुक्तता होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.